विद्यापीठाचे सिनेट सदस्य प्राध्यापक राजेंद्र पांडे यांचे प्रतिपादन. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या वतीने शेगावात गुणवंत विद्यार्थी गुणगौरव समारंभ थाटामाटात संपन्न. विद्यार्थ्यांनी आपले शिक्षण योग्य दिशेने व अनुभवी मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करून समाजाचे व देशाचे भले करावे, असे प्रतिपादन अमरावती विद्यापीठाचे सिनेट सदस्य प्राध्यापक राजेंद्र पांडे यांनी शेगाव येथील विघ्नहर्ता हॉटेल येथे आयोजित कार्यक्रमात मार्गदर्शन करताना केले. संतनगरी शेगाव येथे अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या गुणवंत विद्यार्थी गौरव समारंभात ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. खामगाव रोडवर असलेल्या हॉटेल विघ्नहर्ता सभागृहात शेगाव शहरातील सर्व भाषिक ब्राह्मण समाजाच्या इयत्ता दहावी बारावीमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत प्राप्त विद्यार्थी विद्यार्थिनींचे गौरव सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख व्यक्ती म्हणून प्राध्यापक राजेंद्र पांडे मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. त्यांनी पुढे सांगितले की केवळ इंजिनियर, डॉक्टर किंवा नामांकित शिक्षण घेऊनच आपल्याला रोजगार मिळू शकतो, हा भ्रम सर वर्तमान काळातील विद्यार्थी आणि पालकांनी डोक्यातून काढून घेणे गरजेचे आहे. त्यामुळे बारावीनंतर खूप मोठ्या संधी विविध क्षेत्रात उपलब्ध झालेल्या आहेत. त्याकरिता योग्य मार्गदर्शन घेणे व त्याप्रमाणे आपले शिक्षण पूर्ण करणे आवश्यक आहे, असे ते म्हणाले. अतिशय थाटामाटात पार पडलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेगाव अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या अध्यक्षा सौ अंजलीताई जोशी होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे जिल्हाध्यक्ष अशोकजी व्यास तर शंकरराव जहागीर हे प्रमुख म्हणून उपस्थित होते. संचलन डॉक्टर कुमारी प्राजक्ता घोडेराव यांनी तर प्रास्ताविक प्राध्यापक भूषण महाजन सर यांनी केले. आभार प्रदर्शन नंदुभाऊ कुलकर्णी यांनी केले. कार्यक्रमात गणेश वंदना कुमारी वैदेही राम जोशी तसेच कुमारी गार्गी राम जोशी यांनी पसायदान म्हटले. कार्यक्रमामध्ये तीस गुणवंत विद्यार्थी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळेस अभिनंदनपत्र, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या चरित्राची पुस्तिका, स्मृतिचिन्ह देऊन विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट समाजसेवा करणाऱ्या समाजातील उत्कृष्ट समाजसेवकांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये स्मशानभूमीमध्ये निरंतर समाजकार्य करणारे, सतत सेवा देणारे अश अलोक मिश्रा, अशोक व्यास यांचा सुद्धा सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. डॉक्टरेट प्रदान झाल्यामुळे प्राध्यापक किशोरजी कुलकर्णी यांचा सुद्धा सन्मान करण्यात आला. समाजात उत्कृष्ट सेवा दिल्याबद्दल चेतन व्यास, अभिजित पाठक या युवकांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला अखिल भारतीय ब्राह्मण समाजातील मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, पालक, समाज बांधव उपस्थित होते. यामध्ये माजी नगरसेवक पवन सेठ शर्मा, माजी पाणीपुरवठा सभापती मनोज काशीकर, प्रवीण धर्माधिकारी, विजय जगदन, विवेक सराफ, मनोज लंके, विजय कुलकर्णी, सौ आरती वैद्य, सौ अंजली देशपांडे, विवेक घोडेराव, किशोर जोशी, मोनू देशपांडे, बबलू सेठ शर्मा इत्यादी सह बहुभाषिक ब्राह्मण समाजाचे मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.